साहेब, जर एखादा हुकुमनामा झाला आणि त्यामध्ये हुकुमनामा झाल्यानंतर अंमलबजावणीसाठी अर्ज दाखल केला आणि त्या अंमलबजावणीच्या अर्जामध्ये आपल्याला हुकुमनामा रद्द करून मागता येईल का?
नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जसं की आपल्यासोबत आज शुभम मोठे वकील साहेब आहेत आणि जो विषय आज आपण चर्चा करत आहोत तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा कोणताही एखादा हुकुमनामा होतो तर त्या हुकुमनामाची अंमलबजावणी जी आहे ती करावी लागते. काही हुकुमनामे अशा असतात ज्याची अंमलबजावणी करावी लागते. उदाहरणार्थ आपण वाटपाचा दावा दाखल केला तर त्याच्यामध्ये प्राथमिक हुकुमनामा होतो. प्राथमिक आता हुकुमनामा काय होतो तर की हिस्से ठरवले जातात की यांचा एवढा हिस्सा आहे, त्यांचा तेवढा हिस्सा आहे आणि तो हिस्सा वाटप करून घेण्यासाठी आपल्याला दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 54 प्रमाणे दरखास्त दाखल करावं लागते, म्हणजे एक्झिक्युशन पिटिशन दाखल करावं लागतं. तर हे जे एक्झिक्युशन पिटिशन आहे अशा प्रकारचे जे दाखल होतात, उदाहरणार्थ रकमेबाबतचा हुकुमनामा झाला की अमुक व्यक्तीने घेतलेली ही जी रक्कम आहे ती त्यांना एवढ्या दिवसात परत द्यावी आणि त्यांनी परत नाही दिली तर आपण अंमलबजावणी करण्यासाठी अर्ज दाखल करतो रकमेच्या वसुलीसाठी. तसंच एखाद्या मिळकतीचा कब्जा जो आहे तो परत मिळावा म्हणून जर दावा दाखल केलेला असेल आणि त्यामध्ये जर हुकुमनामा झालेला असेल की प्रतिवादीने अमुक अमुक दिवसामध्ये जे आहे ते या वादीला कब्जा द्यावा आणि त्याप्रमाणे हुकुमनाम्याप्रमाणे जर का त्या प्रतिवादीने कब्जा नाही दिला तर त्याला अंमलबजावणीचा अर्ज दाखल करता येतो. आता या ज्या गोष्टी आहेत मोठे साहेब, तर यासोबतच दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये किंवा म्युन्सिपल ॲक्ट जो आहे महानगरपालिकांच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये असेल, ग्रामपंचायत ॲक्टमध्ये असेल किंवा जे वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत किंवा महाराष्ट्र सरकार आहे किंवा केंद्र सरकार आहे, तर हे जेव्हा एखाद्या दाव्यामध्ये पार्टी असतात, पक्षकार असतात, तर ज्यावेळी त्यांच्याविरुद्ध दावा दाखल करायचा असतो तर त्यावेळी काही मॅन्डेटरी तरतुदी आहेत, म्हणजे ज्या गोष्टी कंपल्सरी कराव्याच लागतात. तर उदाहरण जर द्यायचं झालं तर आपल्याला केंद्र किंवा राज्य सरकारच्या विरुद्ध जर एखादा दावा दाखल करायचा असेल, प्रतिवादी असतील केंद्र किंवा राज्य सरकार किंवा त्यांचे प्रतिनिधी, ज्यामध्ये तहसीलदार असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय उपविभागीय अधिकारी असतील किंवा शासनाचे कोणतेही अधिकारी असतील किंवा केंद्र सरकारचे अधिकारी असतील, तर त्यांना जर का त्यांच्या विरुद्ध आपल्याला दावा दाखल करायचा असेल तर दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 80 मध्ये त्यांना तरतूद आहे की त्यांना आधी नोटीस द्यावी लागते आणि त्यांना नोटीस देऊन आपलं म्हणणं सांगावं लागतं की असा असा माझ्याबद्दल अन्याय झालेला आहे, ही गोष्ट संबंधित अधिकाऱ्यांनी केलेली नाही आणि त्यामुळं मी तुमच्या विरुद्ध दावा दाखल करणार आहे. आणि या ज्या मॅन्डेटरी नोटीस आहेत ह्याच्यामध्ये आपण दावा काय करणार आहे याचं थोडक्यात स्वरूपसुद्धा लिहावं लागतं. जसं की ग्रामपंचायत ॲक्टच्या कलम जे आहे ते 180 आहे, CPCचं 80 आहे, ज्याच्या विरुद्ध दाखल करायचं आहे त्या कायद्यातील ती ती कलमं आहेत नोटिशीच्या संदर्भामधली. परंतु एखादा दावा दाखल झाला, त्या दाव्याची सुनावणी झाली, दोन्ही पक्षकारांनी म्हणणं दिलं, आपापले पुरावे दिले, अंतिम युक्तिवाद झाला आणि माननीय न्यायालयाने एखादा निकाल दिला की अमुक अमुक गोष्ट प्रतिवादींनी करावी किंवा प्रतिवादीला अमुक अमुक गोष्ट द्यावी, असा समजा जर निकाल झाला आणि त्या निकालाप्रमाणे त्या वादीनं एक्झिक्युशन पिटिशन, ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो, मराठीमध्ये दरखास्त असं सुद्धा म्हणतात किंवा अंमलबजावणी अर्ज सुद्धा म्हणतात, तर तो दाखल केला. तर तो दाखल काय म्हणून केलेला असतो? तर माननीय न्यायालयात मी या या नंबरचा असा असा दावा दाखल केलेला होता, या या प्रतिवादी विरुद्ध दावा दाखल केलेला होता आणि माननीय न्यायालयाने असा असा त्यामध्ये आदेश केलेला आहे. त्या आदेशाप्रमाणे प्रतिवादी जे आहेत ते ऐकत नाहीत आणि प्रतिवादी ऐकत नसल्यामुळं मला त्या हुकमाची अंमलबजावणी होऊन मिळावी, म्हणजे जो आदेश आहे तो मला अंमल होऊन मिळावा. तर जेव्हा अशा प्रकारचा हुकुमनामा होतो, तर जर का हुकुमनामा मान्य नसेल ज्याच्या विरुद्ध झालेला आहे त्या व्यक्तीला, तर त्यांच्यापुढं हा पर्याय असतो की ते वरिष्ठ कोर्टामध्ये अपील दाखल करू शकतात किंवा त्या त्या प्रचलित कायद्याप्रमाणे जे रिव्हिजन असेल तर रिव्हिजन दाखल करू शकतात किंवा अपील दाखल करू शकतात. परंतु एखादा हुकुमनामा झाला, त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करण्यासाठी संबंधित न्यायालयाकडे अर्ज दाखल झाला, अंमलबजावणीचा अर्ज, आणि त्या केसमधील पक्षकारांनी दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये मधील जे कलम आहे कलम 47, तर त्या कलम 47 प्रमाणे जर का असं म्हटलं की हा जो हुकुमनामा झालेला आहे तो हुकुमनामाच मूळतः बेकायदेशीर आहे, हा हुकुमनामाच कायदेशीर नाही, तर जे एक्झिक्युशन कोर्ट आहे, जे अंमलबजावणी कोर्ट आहे, तर त्या अंमलबजावणी कोर्टाला या संबंधित हरकतदाराची अशा प्रकारची जी हरकत आहे की हा हुकुमनामाच बेकायदेशीर आहे, तर ही हरकत जी आहे ती ऐकून घेता येईल का आणि त्या हरकतीवर निकाल देता येईल का? आता जनरल हा रूल असतो, सगळ्यांना माहीत आहे, जे वकील मित्र आहेत त्यांना माहीत आहे की एकदा डिक्री झाली की त्याच्या विरुद्ध अपील केलं पाहिजे. आणि एक्झिक्युशन कोर्ट जे आहे त्यांना फार लिमिटेड पॉवर असतात, म्हणजे त्यांनी फक्त हुकमाची अंमलबजावणी करायची, जो हुकुमनामा झालेला आहे त्याचा अंमल करून द्यायचा, जे जे प्रचलित कायद्यातील तरतुदी आहेत त्याप्रमाणे. आणि जर का त्या हुकुमनाम्याला वरिष्ठ कोर्टातून स्थगिती मिळवली तर ते अंमलबजावणीचं काम थांबवायचं.
थांबवायचं.
परंतु अशीच एक केस जी आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं गेलेली होती. त्या केसचं नाव आहे ओरिसा राज्य वित्तीय महामंडळ विरुद्ध विज्ञान रासायनिक उद्योग आणि इतर. मी वकील मित्रांसाठी नाव रिपीट पुन्हा एकदा करतोय, ओरिसा राज्य वित्तीय महामंडळ विरुद्ध विज्ञान रासायनिक उद्योग आणि इतर असं या केसचं नाव आहे. आणि ही केस जी गेलेली होती ती माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये की अंमलबजावणीच्या अर्जामध्ये त्यातले जे विरोध पार्टी होते तर त्यांनी कलम 47 दिवाणी प्रक्रिया संहितेप्रमाणे एक अर्ज दिला होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की या केसमध्ये सरकार पक्षकार आहे आणि सरकार पक्षकार असल्यामुळं हा दावा दाखल करीत असताना कायद्याने जे मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे की कलम 80 प्रमाणे त्यांना दाव्याच्या पूर्वी नोटीस देणं गरजेचं होतं, तर ती नोटीस दिलेली नाही, त्यामुळं तो मूळतः हुकुमनामाच बेकायदेशीर आहे आणि त्या बेकायदेशीर हुकुमनाम्याची अंमलबजावणी करता येणार नाही. तर हा असा प्रकारचा अर्ज दिला. जे अंमलबजावणी कोर्ट होतं त्यांनी जी हरकत आहे कलम 47 प्रमाणे दिलेली ती फेटाळली. माननीय उच्च न्यायालय जे होते, ओरिसा उच्च न्यायालय, तर त्यांनी सुद्धा ती हरकत फेटाळली. आणि हे प्रकरण जेव्हा माननीय सर्वोच्च न्यायालयापुढं गेलं त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने यामध्ये खूप महत्त्वपूर्ण असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत की एक्झिक्युशनच्या म्हणजे अंमलबजावणीच्या अर्जामध्ये सुद्धा जो हुकुमनामा अंमलबजावणी केला जात आहे तो बेकायदेशीर आहे असे म्हणून हरकत देता येते, हरकत अर्ज देता येतो आणि तो अर्ज दिल्यानंतर त्या एक्झिक्युशन कोर्टाला सुद्धा त्या अर्जावर सुनावणी घ्यावी लागते, समोरच्याचे म्हणणं घ्यावं लागतं.
ऐकून.
आणि जर का त्या एक्झिक्युशन कोर्टाचं मत असं आलं की हा हुकुमनामाच मुळात बेकायदेशीर आहे तर ते अंमलबजावणी कोर्ट सुद्धा जे आहे ते तो हुकुमनामा बेकायदेशीर आहे असं ठरवू शकतं, जे जनरली फक्त अपिलामध्येच होत होतं. फक्त हुकुमनामा झाला की वर अपीलच करावं लागत होतं आणि अंमलबजावणी कोर्टाचं काम होतं की आलेल्या हरकतींचा विचार करायचा आणि हरकत मंजूर किंवा नामंजूर करायची आणि त्या अंमलबजावणीच्या प्रक्रियेमध्ये बदल करायचा. म्हणजे समजा एक प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर फॉलो केलं गेलेलं नाही अशी तक्रार असेल तर ते प्रोसिजर योग्य पद्धतीने फॉलो केलं जाईल, परंतु जो मूळ बेस होता हुकुमनाम्याचा, जो हुकूम झालेला आहे तर त्या हुकुमनाम्याबद्दल रद्द करण्याच्या संदर्भामध्ये जे अंमलबजावणी कोर्ट आहे ते एंटरटेन करत नव्हते. ते म्हणायचे की तुम्ही वरिष्ठ कोर्टामध्ये जाऊन अपील करा, वरिष्ठ कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणा.
जाऊन.
परंतु या निकालामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की CPCच्या कलम 47 नुसार एक्झिक्युशन कोर्टाला एखाद्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करत असताना अंमलबजावणी करीत असताना त्यामधले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची चौकशी करण्याचा अधिकार आहे की जे हरकत घेतलेली आहे ती हरकत कायदेशीर आहे का हे पाहण्याचा अधिकार आहे. हे मान्य आहे की अंमलबजावणी कोर्ट हे हुकुमनाम्याच्या बाहेर जाऊ शकत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की जो जेवढा हुकुमनामा आहे तेवढ्यापुरतेचे अधिकार जे आहेत ते अंमलबजावणी कोर्टाला आहेत आणि त्याचाच अंमल त्यांनी करायचा असतो. परंतु त्याच वेळी जेव्हा डिक्री रद्दबातल आहे आणि म्हणून ती लागू केली जाऊ शकत नाही असा अर्ज येईल किंवा असा युक्तिवाद केला जाईल त्यावेळी माननीय अंमलबजावणी न्यायालयाला सुद्धा तो हरकत अर्ज तपासण्याचा अधिकार आहे आणि त्या अर्जाच्या संदर्भामध्ये गुणवत्तेवर निकाल घेण्याचा अधिकार आहे. म्हणजे याचं तात्पर्य असं आहे की उदाहरणार्थ जसं या केसमध्ये झालेलं होतं की सरकार पक्षकार होता आणि त्यांना दाव्याच्या पूर्वी दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 80 प्रमाणे नोटीस दिलेली नव्हती, जी मॅन्डेटरी आहे, आणि ती नोटीस नसली की त्यांच्याविरुद्ध दावा चालू शकत नाही असं त्या कलमामध्ये आहे, तरीसुद्धा हुकुमनामा झालेला होता. त्यामुळे त्या अंमलबजावणीच्या केसमध्ये असं म्हटलं गेलं की ही कायदेशीर तरतूद पाळली गेलेली नाही, त्यामुळे हा हुकुमनामा अंमलबजावणीस पात्रच नाही, हा हुकुमनामाच मूळतः बेकायदेशीर आहे. दुसरं एक आपण उदाहरण घेऊया की समजा एखादा दावा चालू आहे, वादीने प्रतिवादी विरुद्ध केला आणि प्रतिवादीपैकी काही लोक मयत झाले. मयत झाल्यानंतर वादीने किंवा काही इतर उरलेल्या प्रतिवादींनी मेहरबान कोर्टाला कळवलंच नाही की त्यातील काही प्रतिवादी मयत आहेत किंवा त्यांचे वारस रेकॉर्डवर घेतले नाहीत. आणि ज्या दिवशी माननीय न्यायालयाने हुकुमनामा केला तर तो हुकुमनामा हा इतर प्रतिवादीसह मयत झालेल्या प्रतिवादीच्या विरुद्ध सुद्धा झाला आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जेव्हा हा अंमलबजावणीचा अर्ज दाखल केला गेला तर त्यामध्ये सुद्धा कलम 47 प्रमाणे अशी हरकत चालू शकते असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की हा हुकुमनामा रद्दबातल आहे आणि ते अंमलबजावणी कोर्टाने ऐकलं पाहिजे, त्यावर न्याय निर्णय दिला पाहिजे की झालेला हुकुमनामा हा चुकीचा आहे का बेकायदेशीर आहे. तर हे जे आहे हे यातील काही महत्त्वाचे निष्कर्ष आहेत. रक्कम वसूल करण्याचे आदेश असतील, कुठलेही दिवाणी प्रकारचे जे आहेत तर ते. आणि जेव्हा माननीय न्यायालयाने असं म्हटलं की कलम 80 मध्ये जे आहे ती स्पष्ट तरतूद आहे की आधी नोटीस दिली पाहिजे, जी यामध्ये दिली गेलेली नाही. आणि हरकतदाराची हरकतच तशी आहे की ही नोटीस मॅन्डेटरी दिलेली नसल्यामुळं हा हुकुमनामा अंमलबजावणीस पात्र नाही, त्यामुळे हुकुमनामा रद्द करावा. तर त्या मुद्द्यावर जे आहे ते हे अंमलबजावणी न्यायालय सुद्धा हुकुमनामा रद्द करण्यासंदर्भामध्ये आदेश करू शकतात असं यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे जे अधिकार जे होते ते अपीलेट कोर्टाला फक्त होते, तर ते एखादा हुकुमनामाच मुळात बेकायदेशीर असेल, एखादा हुकुमनामाच मुळात जर का सकृतदर्शनी असं दिसत असेल की हा हुकुमनामा अंमलबजावणी करण्यासच पात्र नाही,
पात्र नाही.
किंवा कब्जाचा एखाद्या विरुद्ध हुकूम झाला की वादीला अमुक अमुक प्रतिवादीने जो आहे तो कब्जा द्यावा, आणि जेव्हा अंमलबजावणीसाठी कोर्टामार्फत अंमलबजावणी होत असते, माननीय न्यायालयाचे अधिकारी गेले आणि त्यांना तिथं असं दिसून आलं की ज्या साली दावा दाखल केला होता त्या प्रतिवादीकडून कब्जा मागितलेला आहे वादीनं, परंतु त्या ठिकाणी दावा दाखल करायच्या आधीपासूनच दुसऱ्या व्यक्तीचा कब्जा होता आणि तसे डॉक्युमेंट्स काही समोर आले तर झालेला हुकुमनामा हा अर्थातच नल अँड वाईड आहे, कारण दावा दाखल तारखेच्या दिवशी त्या प्रतिवादीकडे कब्जाच नव्हता, परंतु वादीनं जाणीवपूर्वक त्या प्रतिवादी विरुद्ध आदेश मिळवलेला आहे. म्हणजे तो हुकुमनामा जो आहे तो अंमलबजावणीस पात्र नाही, कारण ज्याचा कब्जा आहे तो पार्टी नाही, तो कब्जा दाव्याच्या आधीचा आहे.
प्लस प्रतिवादी विरुद्ध हुकूम झाला आहे आणि वादीने ती गोष्ट लपवून ठेवलेली आहे, त्यामुळे अंमलबजावणी करीत असताना सुद्धा या गोष्टीचा न्यायनिर्णय सुद्धा जो आहे तो माननीय अंमलबजावणी कोर्टाला सुद्धा देता येतो की एखादा हुकुमनामा जर बेकायदेशीर असेल, एखादा हुकुमनामा जर रद्दबातल असेल किंवा एखाद्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करता येत नसेल किंवा त्यातील पक्षकारांनी किंवा अगदी दाव्याच्या बाहेरचे लोक असतील. उदाहरण त्याचं आपण घेऊया की ए या व्यक्तीने बी या व्यक्तीविरुद्ध वाटपाचा दावा दाखल केला, दावा सुरू होता आणि दावा सुरू असताना बी या व्यक्तीने सी या व्यक्तीला खरेदी खत करून दिलं, सी या व्यक्तीला कुठंच दाव्यामध्ये समाविष्ट केलं नाही. अर्थातच दावा चालू असताना जे काही ट्रान्झॅक्शन्स होतील ते त्या सी या व्यक्तीवर बंधनकारकच आहेत, परंतु सी या व्यक्तीने त्या अंमलबजावणीच्या अर्जामध्ये हरकत दिली आणि त्यामध्ये असे काही मुद्दे असले जसे आपण आत्ता सांगितले कायदेशीर मुद्दे की ज्याच्यामुळं झालेल्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करता येत नाही, असं जेव्हा एक्झिक्युटिंग कोर्टाचं म्हणजे अंमलबजावणी कोर्टाचं मत होतं त्यावेळी अंमलबजावणी कोर्टाला सुद्धा तो हुकुमनामा रद्द करण्याचा अधिकार आहे. आणि जे अर्ज येतील हरकत अर्ज कलम 47 दिवाणी प्रक्रिया संहितेप्रमाणे, तर ते अर्ज चालवून त्यावर न्यायनिर्णय सुद्धा या अंमलबजावणी कोर्टाला देता येतात. असा हा महत्त्वपूर्ण असा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. अशी अपेक्षा करतो मित्रांनो ही माहिती आपल्याला आवडलेली असेल आणि माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल आणि आपण व्हिडिओ पाहत असताना या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक बटन आलेलं असेल, हाईप नावाचं, तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे आपले कोणतेही पैसे जाणार नाहीत. तर ते हा व्हिडिओ आवडला म्हणून त्या व्हिडिओला दिले जाणारे पॉईंट्स आहेत, यामध्ये कोणत्याही आर्थिक देवाणघेवाणीचा किंवा आपल्याला आपले कोणतेही पैसे जाण्याचा प्रश्न नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला म्हणून आपण जर हाईप केलं तर ते व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवतो, त्यामुळे हाईपसुद्धा जरूर करा. आणि आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.